जय श्रीराम मित्रांनो, आपल्या सर्वांच्या पुणे शहरामध्ये, हो आपल्याच सर्वांच्या पुणे शहराच्या मध्यभागामध्ये शासकीय जमिनीवरती अतिक्रमण झालेलं आहे. हे अतिक्रमण तात्काळ हटवावं यासाठी पुणे शहरातील अनेक गणेश मंडळाने पुणे महापालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना लेखी निवेदनाद्वारे, तोंडी मागणीद्वारे हे अतिक्रमण हटवून पुण्याला अतिक्रमण मुक्त करावं अशी मागणी केली होती. आणि म्हणून हे अतिक्रमण हटवण्यासाठी पुणे शहरातल्या तमाम हिंदू समाज बांधवांचा आक्रोश या महापालिकेपर्यंत पोहोचवण्यासाठी, राज्य सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी उद्या आम्ही भव्य मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. याच्या विरोधामध्ये सकल हिंदू समाज बांधव एकत्र येणार आहे. होय, उद्या सायंकाळी 4 वाजता फडगेट पोलीस चौकीच्या समोरच्या परिसरामध्ये आपण सर्वांनी उपस्थित राहावं. मी येणार आहे, आपणही यावं. आपला एक धक्का हे अतिक्रमण हटवू शकतं आणि आपल्या पुण्याला, आपल्या शिवरायांच्या पुण्याला आपण सर्वजण अतिक्रमण मुक्त करूया. चला भेटूया उद्या सायंकाळी 4 वाजता फडगेट पोलीस चौकीच्या समोरच्या परिसरामध्ये. जय श्रीराम.